नमस्कार सर्वांना. चला तर मी आज मस्त स्पॉन्जी ढोकळा बनवणार आहे. तर मी इथे गॅसवर एक कुकर ठेवून त्यामध्ये असं छोटंसं स्टँड ठेवून आता मी यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आपलं पाणी गरम होतं आहे तोपर्यंत मी इथे मोठ्या साईजचा एक बाऊल वा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. हे वाटीने मोजलं तर हे दोन वाट्या पीठ आहे आणि यामध्ये मी आता फूड कलर टाकलेला आहे येलो, सायट्रिक ॲसिड एक चमचा टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ आणि चार चमचे साखर म्हणजेच की छोट्या वाटी साखर घातलेली आहे. आता आपण यामध्ये पाणी ओतून हे बॅटर एकदम असं मस्त फेटून घेऊयात आणि याला एकच काळजी घ्यायची आहे, एकदम पीठ फेटून एकदम स्मूथ करायचं आहे आपल्याला. तर मी आता एक पाच ते सात मिनटं हे पीठ स्मूथ केलेलं आहे फिरवून आणि त्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. यामुळे काय होतं, ढोकळा एकदम मोकळा फडफडीत आणि जाळीदार होतो. तर मी इथे कुकरचा डब्बा घेऊन त्याला अगोदर तेलाने ग्रीस करून घेतलं. आता ही प्रोसेस महत्त्वाची आहे आपल्याला. तर मी इथे एक चमचा सोडा टाकून त्यामध्ये दोन चमचे पाणी टाकलेलं आहे, म्हणजेच की आपला सोडा ॲक्टिव्ह होतो आणि पीठ एकदम असं फ्लफी होतं. बघू शकता तुम्ही कसं झालेलं आहे पीठ. मी एकदम एकाच डिरेक्शननी फिरवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे बॅटर रेडी झालेलं आहे. तर मी आता हे यामध्ये ओतून घेते आणि राहिलेलं बॅटर मी दुसऱ्या डब्यामध्ये लावणार आहे. तर याला एकच काळजी घ्यायची आहे आपण की अगोदर आपला कुकर गरम असावा आणि व्यवस्थित आपण वीस मिनटं ढोकळा एकदम छान वाफलून द्यावा. तर अशा प्रकारे आपला ढोकळा रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त जाळी पडलेली आहे. आता मी तुम्हाला कट करून दाखवते. एकदम छान स्पॉन्जी आणि जाळीदार झालेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम लुसलुशीत असा झालेला आहे. याला एकच काळजी घ्यायची आहे, ज्यावेळेस आपण सोडा ॲक्टिव्ह करतो त्या त्या अगोदर आपण गॅसवर कुकर ठेवून पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम स्पॉन्जी लुसलुशीत आणि जाळीदार झालेला आहे आपला ढोकळा. आता आपण यावर फोडणी घालूया. तर मी इथे एका पातेल्यामध्ये तेल गरम करून जिरे टाकले, त्यामध्ये तीन चार हिरव्या मिरच्या टाकल्या. आता आपण यामध्ये कढीपत्ता टाकून हे व्यवस्थित हलवून घेतलं आणि आता मी यामध्ये दोन चमचे साखर टाकलेली आहे. आता आपण यामध्ये पाणी घालू आणि अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ घालूयात.
आता आपल्याला हे पाणी उकळ उकळून घेतलं की आपल्या ढोकळ्यावर ओतायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हे पाणी सगळीकडून ओतून घेतलं आणि अगदी थोडीशी कोथिंबीर घातली, थोडासा खोबऱ्याचा किस घातला आणि अशा पद्धतीने आपला ढोकळा रेडी झालेला आहे. चला तर मग बाय बाय.